इतिहास संशोधक indrajit sawant यांना धमकी देणारा आणि छत्रपती शिवाजी महाराज व छत्रपती संभाजी महाराजांबद्दल वादग्रस्त वक्तव्य करणारा prashant koratkar आता पोलिसांच्या रडारवर आहे. कोल्हापूर सेशन कोर्टाने त्याचा जामीन अर्ज फेटाळल्यानंतर त्याच्या अडचणी वाढल्या, पण त्यानंतर तो फरार झाला. गेल्या काही दिवसांपासून पोलिसांचा शोध सुरू असताना त्याच्या लोकेशनबाबत मोठा संभ्रम निर्माण झाला आहे. सुरुवातीला चर्चा होती की तो दुबईत पळून गेलाय, पण आता मोठी बातमी समोर येते, कोरटकर महाराष्ट्रातच असल्याची. सोशल मीडियावर त्याचे दुबईतले फोटो व्हायरल होत आहेत, पण धक्कादायक गोष्ट अशी की ते फोटो जुने असल्याची शक्यता आहे. तर कोरटकर खरंच दुबईत पळून गेलाय का, की पोलिसांची दिशाभूल करण्यासाठी हा मोठा कट रचला जातोय, हे सविस्तर पाहूया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी संचारी आकेरकर आणि आपण पाहत आहात टाईम महाराष्ट्र. इतिहास संशोधक indrajit sawant यांना फोनवर धमकी देणारा आणि छत्रपती शिवरायांबद्दल आक्षेपार्ह वक्तव्य करणारा prashant koratkar याचं वादग्रस्त वक्तव्य समोर आल्यानंतर महाराष्ट्रभर संतापाची लाट उसळली आणि त्याच्या अटकेची मागणी जोर धरू लागली. त्याने स्वतःचा आवाज नसल्याचा दावा केला, पण ऑडिओ क्लिप समोर आल्यानंतर तो फरार झाला. पोलिसांनी त्याला शोधण्यासाठी पथके तयार केली, पण तो सापडत नव्हता. महत्त्वाचं म्हणजे कोल्हापूर कोर्टाने त्याचा जामीन अर्ज फेटाळल्यानंतर त्याचं लोकेशन अचानक बदलायला लागलं. त्याच्या पत्नीने पोलिसांना तो चंद्रपूरला असल्याचं सांगितलं. पोलीस चंद्रपूरला शोध घेत असतानाच त्याचे दुबईतले फोटो सोशल मीडियावर व्हायरल झाले. हा योगायोग मानायचा का, हा प्रश्न उपस्थित होतोय. जर तो खरंच दुबईत गेला असेल तर त्याच्या प्रवासाबद्दल कोणताही अधिकृत पुरावा अद्याप तरी समोर आलेला नाही. त्यामुळे हे फोटो केवळ पोलिसांना गोंधळात टाकण्यासाठी व्हायरल करण्यात आले आहेत का, अशी शंका व्यक्त होत आहे. या संशयावर अजून एक मोठा मुद्दा म्हणजे त्याने खरंच dubai गाठलं असेल तर त्याच्या पासपोर्टवर नोंद का नाही? त्याच्या परदेशी जाण्याची अधिकृत माहिती पोलिसांकडे अजून उपलब्ध नाही. म्हणजेच हे dubai ट्रॅप पोलिसांना गोंधळात टाकण्यासाठी वापरण्यात आलं असल्याचं म्हटलं जात आहे. याशिवाय कोरटकरला कोणीतरी मदत करत असल्याचंही लक्षात येत आहे. पोलिसांना चुकीची माहिती देण्याच्या प्रयत्नात कोण आहे आणि कोरटकरला कुठून संरक्षण मिळतंय याची चौकशी होणे गरजेचे आहे. जर तो महाराष्ट्रातच असेल तर पोलिसांना चकवा देऊन तो किती काळ लपून राहू शकतो हाही मोठा प्रश्न आहे. याचवेळी पोलिसांची कार्यशैली देखील प्रश्नचिन्हाखाली आली आहे. एवढ्या महत्त्वाच्या प्रकरणातील आरोपी पोलीस जीवाच्या कराराने शोध घेत असतानाही तो चकवा देत असला तर तपास प्रक्रियेत काहीतरी गडबड नक्कीच आहे. जर तो परदेशात गेला असेल तर त्याला परत आणण्यासाठी इंटरपोलच्या मदतीची आवश्यकता भासू शकते. त्याच्या विरुद्ध लुकआउट नोटीस जारी करण्याची प्रक्रिया सुरू होईल का याकडेही सर्वांचे लक्ष लागले आहे. कोरटकरने अटकपूर्व जामीन फेटाळल्यानंतर पळ काढल्याचं स्पष्ट दिसत आहे. त्यामुळे पोलिसांसाठी हा मोठा कसोटीचा विषय ठरला आहे.
जर वेळेत त्याला अटक झाली नाही तर कायद्याच्या अंमलबजावणीसाठी हा मोठा धक्का ठरू शकतो. म्हणजेच हे प्रकरण इतकं सोपं नाही. हा केवळ एक माणूस फरार होण्याचा प्रश्न नाही, तर पोलिसांची कार्यक्षमता, तपास यंत्रणांची दिशा आणि कायद्याची अंमलबजावणी यांच्यावर गंभीर प्रश्न उपस्थित करणारा विषय आहे. हा संपूर्ण प्रकार आता अजूनच गडद होतोय. कोरटकर खरंच dubai ला गेलाय की तो महाराष्ट्रातच कुठेतरी लपून बसलाय हे अजूनही स्पष्ट नाही. Prashant Koratkar च्या अटकेसाठी आता कायदेशीर पातळीवर कोणते पाऊल उचलले जाणार? पोलिसांना फसवणाऱ्या व्यक्तींवर काय कारवाई होणार? आणि जर तो खरोखर dubai त असेल तर भारत सरकार त्याला परत आणण्यासाठी काय पावलं उचलणार? याचा संपूर्ण तपशील आम्ही तुम्हाला पुढील अपडेट्समध्ये देऊच. पण आतापर्यंतच्या घडामोडींवर तुमचं काय मत आहे? कोरटकरला मदत करणाऱ्यांवर कठोर कारवाई व्हायला हवी का? कमेंट्स करून आम्हाला नक्की कळवा आणि टाइम महाराष्ट्राला सबस्क्राईब करा.